बांगलादेशात झालेल्या हिंदू बांधवांवर अत्याचाराच्या निषेधार्थ आज पाचोरा शहरात सर्वत्र हिंदू सकल समाजाच्या वतीने बंदबाबत आवाहन करण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने आपण आज पाचोरा शहरातील भाजी मंडई भागात आहोत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, या ठिकाणी सर्व दुकानं 100% बंद करण्यात आलेली आहे आणि हा भारत देशाचा हिंदू बांधव तसेच मुस्लिम बांधवांकडून एकजुटीचा संदेश देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पाचोरा येथील पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील या ठिकाणी आज बंद मध्ये सहभागी झालेल्या सर्व बांधवांना शांततेचं आवाहन करण्यात आले आहे आणि चोख बंदोबस्त या ठिकाणी पोलिसांच्या वतीने ठेवण्यात आला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, या ठिकाणी गजबजलेला भाग असतो, या ठिकाणी सर्वत्र गर्दी असते आणि आज या ठिकाणी शुकशुकाट आहे. भाजीपाला मार्केटच्या वरचा भाग आहे आणि या ठिकाणी भरपूर अशी गर्दी असते. बांगलादेशात सुरू असलेल्या हिंदू बांधवांवर अत्याचाराच्या निषेधार्थ हा एक दिवसीय बंद करण्यात आला होता आणि हरे कृष्ण हरे रामाचं नाव घेत या ठिकाणी भजन कीर्तन करत हनुमान चालिसाचं पठण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पाचोरा महसूल प्रशासनाला याबाबत निवेदन देखील देण्यात आलं आहे की हिंदू बांधवांवर सुरू असलेला अत्याचार हा बंद करण्यात यावा आणि आपल्या हिंदू बांधवांना, मुस्लिम बांधवांना जे बांगलादेशामध्ये आहेत त्यांना सुरक्षितरित्या भारत सरकारने आपल्या देशात आणावं व सुरक्षित ठिकाणी ठेवावं याबाबत निवेदन देण्यात आले आहे.